अ, भाऊ, प्रचार आपला सुरू आहे, प्रभागात खूप चांगलं अ, प्रेम भेटतं आहे लोकांचं, काय म्हणाल?
नक्कीच आज अ, सहावा सातवा दिवस आहे आणि प्रचंड जनता प्रतिसाद देत आहे. हा प्रतिसाद भारतीय जनता पार्टीने केलेला विकासाचा आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोक या रॅलीला उत्साहाने घेत आहेत. आमचं ठिकठिकाणी स्वागत होत आहे आणि आम्हाला पावती देत आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहे म्हणून.
भाऊ, प्रभाग म्हटलं तर खूप मोठा प्रभाग आहे हा, ए- त्या अनुषंगाने आपलं अजून समोरचं का पाऊल राहणार आहे?
नक्कीच आव्हानं खूप मोठे आहेत, कारण प्रभाग फार मोठा आहे, तर त्याच्यामुळे आव्हानं स्वीकारणारे आम्ही लोकं आहोत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये परत एकदा पक्षांनी जबाबदारी टाकली आहे. तर अजनीपासून तर चीजभवन आणि खापरी नाकापर्यंत मला वाटतं की नागपुरातला सगळ्यात मोठा प्रभाग असेल हा. पण काही चिंता नाही, आम्ही सक्षम चारही उमेदवार आहोत आणि चारही मिळून खांद्याला खांदा लावून विकासाची गंगा या प्रभाग पस्तीमध्ये वा वाहणार आहे.
अ, भाऊ, खांद्याला खांदा लावून आपण अ, अ, म- अ, विकास करणार आहात, काय म्हणाल, समोरचं काय प्लॅनिंग राहणार आहे येणारे, कारण दिवस जे आहे ते महत्त्वाचे आहेत.
चार दिवसाचं प्लॅनिंग पाहिजे की तुम्हाला भविष्याचं प्लॅनिंग पाहिजे?
चार दिवसाचं प्लॅनिंग आधी.
चार दिवसाचं प्लॅनिंग. आता खरं निवडणूक सुरू झालेली आहे. आतापर्यंत फक्त प्रचार सुरू होता आणि आता खरं युद्ध लढायचं आहे. फक्त चारच दिवस शिल्लक आहेत आणि हे युद्ध आम्ही चारही लोक जिंकणार आहे. कोणाच्या भरोशावर जिंकणार आहेत? इथे जे प्रत्येक बूथ प्रमुख आहे, शक्ती केंद्र प्रमुख, सगळ्यात खालचा कार्यकर्ता आहे आणि सोबत जनता आहे, त्या जनतेच्या भरोशावर हे आम्ही युद्ध जिंकणार आहे. कारण हे आमचे पाठीराखे आहेत. कारण भारतीय जनता पार्टीने दिलेला जो निधी आहे तो पूर्ण खर्च केलेला आहे, त्यामुळे लोक आमच्यासोबत आहेत, पूर्ण कार्यकर्तेही सोबत आहेत.
अ, ताई, विकास झालेला आहे, अजून समोर काय विकास करायचा बाकी आहे असं तुम्हाला वाटतं?
हे पहा, मला असं वाटतं की सत्तर टक्के विकास झालेला आहे, तीस टक्के थोडंसं राहिलं आहे, कारण की आता आपण जे गडर लाईन किंवा आपण जे अंडरग्राऊंड केबलिंग केलं आहे त्याच्यामुळे अनेक रस्ते तुम्हाला खोदलेले दिसतात आहे, पण ते सगळे पूर्ण होणार आहे. आणि मी तुम्हाला सांगते की या चार दिवसामध्ये भारतीय जनता पार्टी आणि माझ्या मागे भारतीय जनता पार्टी आणि हा जो माझा वर्ग आहे, हा माझा कार्यकर्ता आणि ही जी जनता आहे ही संपूर्ण आमच्या चौघांच्या मागे आहे, भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे. आणि मी त्यांना आवाहन करेल की आम्हा चारही नगरसेवकांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि सगळ्यात मोठा प्रभाग आणि देवेंद्रजींचा सगळ्यात प्रेम असलेला प्रभाग हा असलेला आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यात जास्ती बहुमताने यांनी निवडून द्यावं.
ताई, आव्हान काय कराल तुम्ही जनतेला?
बस मी एवढंच बोलणार आहे की येत्या पंधरा तारखेला आम्हाला सगळ्यांनी बहुमताने विजयी करा, चारही कमळावर बटन दाबून, एवढंच मी म्हणते बस.
विजय असो. कमल.